कापडे साहेबाले P I Sawangi police station यांना कॉल केला. कॉल केल्याच्या नंतर त्याने प्रतिक्रिया दिली का मी दहा पंधरा मिनिटात पोहोचतो. मला ग्रामपंचायतचा कर्मचारी दिसला म्हणून मी तिकडं जायला गेलो. तो माझ्या ओळखीचाच मुलगा होता. आ, ग्रामपंचायत कर्मचाऱ्याले नियमानुसार तिथं बसता येत नाही, त्याचा वापर तिथं चिठ्ठ्या देण्यासाठी करता येत नाही. आणि अ, मी बस दोन पावलं समोर नाही गेलो तर सचिन कोशे हा उमरी ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे आणि त्यांनी सरळ मला मारहाण करणं सुरू केली. काहीच नाही, मी एकही शब्द बोललो नाही, कोणासोबत बोलचाल नाही, डायरेक्ट धावून आला माझ्या आणि मला मारझोड करणं सुरू केली. मी गफलतीतच होतो, म्हणजे मला असं अनपेक्षित होतं. डायरेक्ट त्यांना आला ना रपारप मारणं सुरू केलं. त्याचा बाकायदा व्हिडिओ आहे आणि घाणेरड्या भाषेत शिवाय द्यायला लागला. ठीक आहे, एवढ्या वाईट वाईट शिवाय दिल्या. माझी पत्नी तिथं धावत आली, ठीक आहे, ती सोडवायला गेली. तिच्या हाती माझी मुलगी, दीड वर्षाची मुलगी होती, तर माझ्या पत्नीला इथं पकडलं, ठीक आहे, हे गच्ची ओढून धरली, कपडे फाडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर ठुसा मारला. तो ठुसा तिला इथं लागला आणि नंतर पुन्हा ठुसा मारला, तो माझ्या मुलीच्या पाठीला लागला. ठीक आहे, ती भेदारल्यासारखी झाली. कमीत कमी अर्धा तास तिथं रड- रडत होती. आणि त्याच्यानंतर मी बाजूला गेल्याच्या नंतरही त्यांनी शिवीगाळ तशीच का- कायम ठेवली. घाणेरड्या भाषेत शिवीगाळ देत होती. त्याच्यासोबत सचिन, अं, त्याच्यासोबत अं, एक पुन्हा बाई होती, अं, ज्योती पद्माकर अं, जायदे, ते सुद्धा खूप घाणेरड्या भाषेत शिवा देत होती. आणि त्याच्यानंतर अजय ठाकूर होता आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे अजय ठाकूर मले मारून राहिला आणि मागून काहीतरी अवजार काढून राहिला मले मारासाठी. ठीक आहे, तर ते लोकांनी त्याला अडवलं म्हणून त्यांना अवजार काढलं नाही. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पहा. ठीक आहे, एक मागून असा हात टाकत आहे आणि त्याच्यावर असे गुन्हे अं, दाखल आहे. अं, ठीक आहे, मर्डर, हाफ मर्डरच्या केसेस, त्या केसेसची डिटेल आहे. सचिन खोशे यांनी किरण झलकेचा मर्डर के केसचा आरोपी आहे. ठीक आहे, किरण झलकेचा मर्डर केसचा आरोपी आहे. अजून त्याच्यावर एक मर्डर केस आहे, त्याची माहिती मला भेटली नाही. त्याच्यावर घरकुल घोटाळा आहे. पक्के घरं ज्यांचे उमरी मेघेत आहे, ठीक आहे, त्यांना पुन्हा डबल घरं दिले, त्यांनी पैसे घेऊन घरं दिले, त्याच्यात तो फरार होता. ठीक आहे, आणि स्वतःची अतिक्रमणमध्ये इथं डेअरी बांधली आहे त्या अं, पाण्याच्या टाकीजवळ माडा कॉलनीच्या समोर. ठीक आहे, हे सगळं त्याचं इलिगल काम आहे. याच्या व्यतिरिक्तही त्याच्यावर अनेक गुन्हे अं, पोलीस स्टेशन आणि कोर्टात आहे. त्याच्यानंतर ज्योती पद्माकर जायदे ह्या तिथं मी पोलीस स्टेशनले जेव्हा केस दाखल करायला गेलो तर मी जसा काही आरोपी आहे तर अशा पद्धतीनं पोलीस माझ्यासोबत बिहेव करायला लागली. एस पी साहेब सुद्धा माझ्या पत्नीसोबत उद्धटासारखे बोलले, माझ्यासोबतही उद्धटासारखे बोलले. मी आवाज वरत केला तेव्हा त्यांनी आवाज खालत केला.
ठीक आहे. म्हणजे जसं काही आमदाराचं ज्यांच्यावर प्रचंड प्रेशर आहे, वरतून प्रेशर आहे. मी महाराष्ट्रातला प्रसिद्ध व्यक्ती आहे आणि माझ्यासोबत व्यवस्थित बोलायला पाहिजे, तर ते एकदम आप आरोपी आहे बोले, आरोपी जैसे खडे रहो बोले. ही त्याची बोलण्याची भाषा नाही. मी काही सराईत गुन्हेगार नाही, हे सराईत गुन्हेगार होते. याच्यासोबत ते प्रेमानं बोलत होते, त्यांना व्ही I P treatment होती. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर माझं काही पोलिसांसोबत वैर नाही आहे, पण ते एस पी साहेबांची चौथी वेळ आहे माझ्यासोबत अशा पद्धतीनं वागण्याची. ठीक आहे. माझं त्याच्याशी त्याच्याशी वैयक्तिक काही वैर नाही, पण ते मी आल्याबरोबर मला कापसे साहेबांना इशारा केला आणि तुम्ही या बा. मी गेल्याबरोबर माझ्यासोबत आपने किसको बोला, आपको किसने बुलाया बोले, चलो बोले अंदर बैठो. ही त्याची बोलण्याची पद्धत होती आणि या पद्धतीने ट्रीटमेंट केलं. माझ्या बायकोला उद्धटासारखे बोलले की आप कैसे गए वहां, कहाँ से आए, वो आपके गाव में लगता क्या वो गाव. ही एस पीची बोलण्याची पद्धत नाही आहे. मी जेव्हा व्यवस्थित मी जेव्हा त्यांना सांगितलं तेव्हा कुठं आपका नाम बार बार चर्चा में आता है बोले आठ आठ दिन में. तर मग मी इमानदार माणूस आहे, मी कोणाच्या एक रुपयाले दागिने नाही आहे आणि मी चुकीचं असन तिथं बोलतो, म्हणून माझं नाव चर्चेत राहते, त्याच्यात माया का गुन्हा आहे? आणि हे जे चोर आहे, ठीक आहे, यायचं नाव थोडी चर्चेत राहतं ना, हे लपून खाऊन आणि याच्या खालून पैसे देऊन काम करते, त्याच्यामुळे माझं नाव चर्चेत राहते. ते एस पी साहेबांना समजून घ्यायला पाहिजे. आणि सत्ता काही आज यायची आहे तर उद्या त्याची राहील म्हणा. हे पोलीस प्रशासनानं मला माझ्या पत्नीनं जे माझ्या पत्नीला छेडछाड झाली, ठीक आहे, खांदा ओढण्याचा, कपडे फाडण्याचा प्रयत्न केला, ठीक आहे, तिच्या छातीवर हात ठेवला, त्या माझ्या लहान पोरीला मारलं, त्याच्यात पास्कोच्या केसेस लागते, त्या कोणत्याही केसेस लावल्या नाही. माझ्या विरोधात दोन बाया आणल्या, एक ही ज्योती जायदे आणि अजून एक गंगूबाई नावाची बाई आणली होती. ॲट्रॉसिटीची खोटी केस दाखल करतो, त्याच्यात तो गजानन वैद्य म्हणून वकील आहे, तिथं मध्यस्थी करायला आला होता, सेटलमेंट करा म्हणे, ठीक आहे. तर त्याला का मी सेटलमेंट करायला करणारा वाटलो का? म्हणजे जसा काही मी आरोपी आहे, एस पी साहेब म्हणले म्हणे आप आरोपी आहे म्हणे, ठीक आहे, आरोपी ते होते आणि मला आरोपी सारखी ट्रीटमेंट देत होते. आणि त्याच्यामुळे त्यांनी सरळ सरळ आमची केस हे माईल करण्याचा प्रयत्न केला. पहिले तर सेटल मागच घ्या असा प्रयत्न केला. दोन बायांनी एक ॲट्रॉसिटीचा खोटा केसेस दाखवला, त्याच्या ते ते रेकॉर्डिंग आहे त्याच्या त्या सगळ्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आली असेल तिथं, ठीक आहे. त्या बाया किती वेळ चक्रा मारल्या, किती वेळ थांबून होत्या, ठीक आहे. ही जी जायदे बाई आहे हे छोट्या आरवीची होय, आता शांतीनगरला राहते. वीस वर्षापूर्वी दोन, ठीक आहे, दोन क्विंटल गांजा पकडला समुद्रपूल पोलीस स्टेशनमध्ये, हिच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. पद्माकर जायदे, ठीक आहे, सुकळी स्टेशन पद्माकर जायदेची म्हणजे तिच्या नवऱ्याचा त्याचा मर्डर केला आहे, ठीक आहे, काही काही लोकांच्या मदतीनं तुराट्या टाकून पेटून दिलं होतं. बालू कुबडेच्या प्रकरणातून त्यानं हत्या केली आहे, त्याचीही केसेस आहे. त्याच्यानंतर चार पाच दोन हजार एकवीसले त्या बाईवर दीड क्विंटल गांजा पकडला आणि सात लोकांना अटक झाली पाच चार दोन हजार एकवीसले, त्याची केस चालू आहे. ठीक आहे. हे एवढे सराईत गुन्हेगार असून, ठीक आहे, हे मले ज्ञान पाजून राहिले होते का तुम्ही आरोपी आहे, मले आरोपी सारखी ट्रीटमेंट देऊन राहिले होते तिथं एस पी साहेब. ठीक आहे. त्याच्यानंतर शांतीनगरच्या टेकडीवर तिच्या भावाची वीटभट्टी आहे, त्या वीटभट्टीले इल्लिगल मुरम नेऊन राहिला होता, तर आर एफ वर अटॅक केला हिनं गुंडाले घेऊन. आर एफ ओ कोण होते? सागर बनसोड होते. ठीक आहे. त्याच्यावर हल्ला केला. ठीक आहे. त्याच्या सत्तर हजार रुपयाचा दंड बी तिला ठोठावला आहे. म्हणजे इतके सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यानंतर अजय ठाकूरवर दारू विक्रीच्या, गांजा विक्रीच्या आणि मारझोडीच्या केसेस आहेत. म्हणजे हे सरळ सरळ एवढ्याले गुंड प्रवृत्तीचे लोक माझ्यावर अटॅक करते आणि मलाच पोलीस प्रशासन.